बाळांनो, आम्ही तुम्हाला आज एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगत आहोत, जी गोष्ट तुमचे आयुष्य बदलू शकते. ती गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या विचारांकडे लक्ष देऊन तुम्ही जगा. कारण इतरांच्या बोलण्याकडे तुम्ही जर लक्ष दिले तर तुमचे मन नेहमीच दुःखी राहील. मनुष्याचे आयुष्य म्हणजे विचारांचा आरसा आहे. जसे तुम्ही विचार करता तसेच तुमच्या आयुष्यात घडत असते. जर तुम्ही रोज सकाळी उठून स्वतःला म्हणाल की मी आनंदी आहे, माझे आयुष्य खूप सुंदर आहे, माझ्यासोबत माझे स्वामी आहेत, तर तुमचं मन हे प्रकाशाने भरून जाईल. पण जर तुम्ही दुसऱ्यांच्या बोलण्याने, त्यांच्या टोमण्यांनी, त्यांच्या वाईट शब्दांनी व्यथित झाला तर तुमचे मन दुःखाने पूर्णपणे व्यापून जाईल. लोक काय बोलतात हे तुम्ही थांबवू शकत नाही. लोकांची वाणी कधी गोड असते तर कधी विषासारखी असते. पण तुम्ही कोणत्या शब्दांना तुमच्या मनामध्ये जागा देणार हे फक्त तुमच्याच हातात आहे. एखाद्या दिवशी कोणी तुम्हाला कमी लेखेल, कोणी तुम्हाला टोचण्यासारखे बोलेल, पण त्यावेळेस तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, इतरांच्या बोलण्याने तुमचे अस्तित्व हे कधीच ठरत नसते. त्यामुळे कोण काय बोलत आहे याकडे लक्ष देणे म्हणजे तुमच्या आनंदावर, तुमच्या शांततेवर चाकू चालवण्यासारखे आहे. त्यामुळे बाळा, तू तुझ्या स्वतःच्या विचारांचे रक्षक हो. तुझ्या मनात जे विचार येत आहेत तेच तुझ्या आयुष्याचा मार्ग ठरवत असतात. जर तुझे विचार स्वच्छ, सकारात्मक आणि भक्तिमय असतील तर तुझे आयुष्य आकाशासारखे विशाल होऊन जाईल. पण जर का तू सतत तो काय म्हणाला, ती काय म्हणाली याच विचारात जर अडकून बसशील तर तुझे मन हे सडलेल्या पाण्यासारखे होऊन जाईल, ज्यामध्ये ना सुगंध असेल, ना शांती असेल, ना ताजेपणा राहतो. बाळा, एकदा जरा स्वतःकडे पहा. स्वतःला विचार की खरंच मला कोण चालवत आहे, माझे मन की इतरांची मते? जर तुझ्या प्रत्येक कृतीमागे इतरांचे म्हणणे असेल तर तुम्ही स्वतःचा नव्हे तर दुसऱ्यांच्या विचारांचे कैदी आहात हे लक्षात ठेवा.
त्यामुळे बाळा, इतरांच्या मतांवर चालू नकोस, तुझ्या अंतःकरणावर चाल, कारण तुझ्या अंतःकरणात आमचा वास आहे. तिथे सत्य आहे, तिथे आनंद आहे. बाळा, लोकांनी तुला काहीही बोलले तर लगेच तू तुझ्या स्वतःवर शंका घेत जाऊ नकोस. असे वागून तू स्वतःच तुझ्या स्वतःवर अन्याय करत आहेस. जे लोक तुला पूर्णपणे ओळखतही नाही, त्यांना तुझे आयुष्य माहितीही नाही, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू जर तुझा आनंद गमावत राहिलीस तर पूर्णपणे तुम्ही चुकीचे वागत आहात. जगात प्रत्येकाचे काम हे वेगवेगळे असते. काही लोक फुले फुलवतात तर काही लोक काटे फेकतात. फुले फुलवणारे शांत असतात, पण काटे फेकणारे मात्र अस्वस्थ असतात. आता तूच ठरव, तुला कोण बनायचे आहे, फुलासारखे की काट्यासारखे? माझ्या बाळांनो, जेव्हा कोणी तुमच्याबद्दल चुकीचे बोलले तेव्हा मनात फक्त तुम्ही आमचा विचार करा. तुमचे डोळे मिटून आमच्या चरणी जे तुमच्या मनाला लागलेले शब्द आहेत ते तुम्ही ठेवा. आम्ही तुमच्या मार्गातून त्या शब्दांना दूर करून फेकतो. तू फक्त तुझ्या विचारांवर लक्ष ठेव, त्यांना पवित्र ठेव, त्यांना भक्तीने भर, कारण जे विचार भक्तीतून जन्मतात तेच तुझ्या आयुष्याला सुख, यश आणि शांती देतात. त्यामुळे बाळा, इतरांच्या बोलण्याकडे, त्यांच्या वागण्याकडे तू लक्ष देऊ नकोस. इतरांच्या मतांना जास्त महत्त्व देऊन कधीच तुझ्या स्वतःवर तू संशय घेऊ नकोस. तुझ्या स्वतःला तू कमी लेखू नकोस. तू आमचे मूल आहेस हे कधीच तू विसरू नकोस. तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव, तेव्हाच तू कोणाच्याही बोलण्यामध्ये अडकणार नाहीस. आणि बाळा, जरी कधी तुला कोणती तरी गोष्टही खटकली, कोणाचे तरी बोलणे तुला दुःखी केले, तर तू तुझ्या या आईला ते सांग. आम्ही त्या गोष्टीतील ते कटू शब्दांना आम्ही पूर्णपणे मिटवून टाकू. कारण जी गोष्ट माझ्या बाळाला दुःखी करते ती गोष्ट आम्ही पूर्णपणे मिटवून टाकतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. स्वतःवर कधीच संशय घेऊ नकोस. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, तुमचे मन म्हणजे एक बाग आहे आणि तुमचे प्रत्येक विचार म्हणजे एक बीज आहेत. जर तुम्ही चांगले बीज पेराल तर बागेमध्ये सुंदर फुले उमलतील. पण जर का तुम्ही इतरांच्या बोलण्यावरून नकारात्मक विचार पेराल तर काटेच वाढतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दररोज सकाळी नित्यनियमाने तुम्हाला स्वतःला सांगा की मी माझ्या विचारांचा राजा आहे. इतरांचे बोलणे माझ्या आनंदावर सत्ता गाजवू शकत नाहीत, कारण माझ्यासोबत माझे स्वामी आहेत. बाळा, तू नेहमी हसत राहा, नेहमी आनंदी राहा, कारण तुझा आनंद म्हणजे तुझे सामर्थ्य आहे. जो माणूस आनंदी राहू शकतो तो कोणत्याही अडचणीतून बाहेर पडू शकतो. तू तुझ्या मनाचा स्वामी बन, इतरांच्या मनाचा गुलाम बनू नकोस. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवशील तेव्हा हे संपूर्ण विश्व तुझ्यासोबत उभे राहील. बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक येतात, बोलतात आणि निघूनही जातात, पण तुमचे विचार तुमच्यासोबतच राहतात आणि तेच तुम्हाला घडवतात आणि तोडतातही. त्यामुळे तू तुझ्या विचारांना घडव, त्यांना प्रेमाने, शांततेने, भक्तीने सजव आणि मग बघ, कोणी कितीही तुला बोलो, कोणी कितीही तुला नावे ठेवू, तुझे मन स्वच्छ, प्रसन्न आणि शांतच राहील. तेव्हाच तू खऱ्या अर्थाने स्वामींचा आमच्या मार्ग हा तू स्वीकारलेला आहेस हे सिद्ध होईल. त्यामुळे तू फक्त तुझ्या विचारांकडे लक्ष दे, इतरांच्या बोलण्याकडे अजिबात तू लक्ष देऊ नकोस. आनंदाने जग, कारण तुझा आनंद म्हणजेच तुझी भक्ती आहे, तुझे हसणे म्हणजेच तुझी साधना आहे आणि तुझे शांत मन म्हणजेच वास्तव्य आहे. भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तू फक्त तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव, मग हे जग आपोआपच तुझ्या पायाशी झुकेल. काळजी करू नकोस, सर्व काही तुझे उत्तमच होणार. तू फक्त तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव, सर्व काही चांगले होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.